आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे सेना आणि मनसेत जागा वाटपाच्या चर्चेला सुरुवात झाली. सूत्रांनी तशी माहिती दिलेली आहे. ठाकरे सेनेनं मनसेसाठी ७५ जागा सोडण्याची तयारी दर्शवलेली आहे. युतीची अधिकृत घोषणा अद्याप झालेली नसली तरी दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपाच्या प्राथमिक टप्प्यातील चर्चा सुरू असल्याचं आता सांगण्यात येत आहे. तर आपण बघतोय युतीचा फॉर्म्युला ठरलेला आहे. एकूण २२७ जागा आहेत. १५२ जागा शिवसेना लढणार असल्याची सूत्रांची माहिती आहे, तर ७५ जागा ज्या आहेत त्या मनसेला देणार असल्याचं कळत आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.